साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स. 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉर्ड सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार दिनांक 10 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 9 वाजेपासून कडेगाव नगरपंचायतीच्या वतीने स्वच्छ भारत अभियानांतर्गत सार्वजनिक ठिकाणी विशेष एक दिवसीय स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार असल्याची माहिती कडेगाव नगरपंचायतीचे विद्यमान नगराध्यक्ष धनंजय देशमुख व मुख्याधिकारी डॉक्टर पवन म्हेत्रे यांनी कडेगाव नगरपंचायतीत आयोजित पत्रकार परिषदेत दिले. मोहिमेची सुरुवात अनुक्रमे कडेगाव नगरपंचायत परिसर, I love Kadegaon selfie स्थळ, स्मशानभूमीपासून कोतमाई ओढा लगतचा परिसर ते दत्त मंदिर अशी असणार आहे. स्वच्छ झालेल्या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात येणार आहे. या मोहिमेचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे नागरी भागातील सार्वजनिक ठिकाणांची स्वच्छता, घनकचरा व्यवस्थापन तसेच नागरिकांमध्ये स्वच्छतेसंबंधी जनजागृती घडवून आणण्याचं आहे. सदर मोहिमेत लोकसहभाग आवश्यक असल्याने सर्वांनी स्वच्छता मोहिमेमध्ये आपलं योगदान द्यावे असे आवाहन करण्यात आले. यावेळी कडेगाव नगरपंचायतचे आरोग्य सभापती विजय गायकवाड, बांधकाम सभापती निलेश लंगडे, कडेगाव शहरातील समाजसेवी संस्था प्रतिनिधी, महिला बचत गट प्रतिनिधी, शाळा महाविद्यालयाचे शिक्षक व प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. Bureau report, 7 Star News.